ओरडायला लावतात नुसते मला दोघांचे दोघं. हा, आणि हसतात वरनं. किती ओरडायला लावता तुम्ही दोघं, किती त्रास देता मम्माला. हं? बाबांना सांगणार आहे नाव. हां हां, आणि अशा हसतात ना माझ्याकडे बघून. मम्मा ओरडली की मग मग हसतात. एक मोठा बोका आणि एक छोटा बोका है ना. सांगणार आहे मी तुझं नाव. हां, हसू नको तू, मी तुला ओरडतीये. हसतोय, दम देतोय का? फावड्या फावड्या, ससुल्या, ए ससुल्या, ए ससुल्या. मी सांगणार आहे नाव तुझं, मी सांगणार आहे. बघू इकडं, इकडं बघ, इकडे बघ. मी तुझं नाव सांगणार आहे, मी तुझं नाव सांगणार आहे. तू ओरडला की हसतो म्हणून.